मराठा आरक्षणासाठी विनायकराव पाटील यांचे तीन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू. मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद स्वीकारून कुणबी मराठा आरक्षण द्यावे या मागणीसाठी ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांनी सतरा सप्टेंबरपासून कौठा येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाचा आज गुरुवारी तिसरा दिवस आहे. येत्या दहा दिवसाच्या आत मराठा समाजाला सरकारने आरक्षण नाही दिल्यास लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणूक कौठा व परिसरातील मराठा मतदार सरकारला मतदान करण्यात करणार नसल्याचा निर्धार कौठा ग्रामस्थांच्या वतीने घेण्यात आला आहे. मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियर स्वीकारून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी विनायकराव पाटील यांनी या अगोदर उपोषण केले होते. तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आरक्षणाकरिता जिवंत समाधी घेण्याचा प्रयत्न केला होता. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतर सर्वच आंदोलने स्थगित केली होती. कलम तीनशे एकाहत्तर नुसार मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण मिळावे हा कायदेशीर अधिकार आहे. आरक्षणाकरिता शेकडो तरुणांनी आत्महत्या केल्या आहेत. गेल्या एका वर्षापासून शासनाकडून मराठा आरक्षणाबाबत दिशाभूल केली जात आहे. शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी कौठा ग्रामस्थांच्या वतीने गावबंद आंदोलन करण्यात येणार आहे. याच दिवशी आरक्षण न देणाऱ्या विद्यमान सरकारला मतदान करतात सत सरकारचा निवडणुकीत पराभव करण्याची ग्रामस्थांच्या वतीने शपथ घेण्यात येणार आहे. कौठा येथील विष्णू मंदिरापासून उपोषण स्थळ सभागृहापर्यंत आरक्षण रॅली काढण्यात येणार आहे. शासनाने तात्काळ आरक्षण द्यावे अशी मागणी विनायकराव पाटील सह कौठा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
निर्णय घेतलाय. शनिवारी एकवीस सप्टेंबरला कौठा ग्रामस्थ या ठिकाणी एक शांतता शप आरक्षण शपथ रॅली काढतायत. ते शपथ घेत आहेत की जर सरकारने आरक्षण नाही दिलं, हैदराबाद गॅजेट नाही स्वीकारलं तर छत्रपती महाराजांच्या प्रतिमेपुढं शपथ घेऊन सांगतील की आरक्षण नाही दिलं तर सरकारला निवडून देणार नाही, सरकारला सहकार्य करणार नाही, सरकार बदलल्याशिवाय राहणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. जेही सरकारमध्ये येऊ इच्छितात किंवा सरकारमध्ये राहू इच्छितात त्यांनी या मराठाला आरक्षण दिलंच पाहिजे, मराठा समाजाला, मराठवाड्यातील समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. म्हणून या टोकाच्या निर्णयाला आम्ही इथं आलो आहोत. आता काही झालं तरी माघार नाही. म्हणून शनिवारची आमची शपथ रॅली, आरक्षण शपथ रॅली म्हणतो त्याला, महाराष्ट्रामध्ये सगळ्या गावांनी, मराठवाड्यातील सगळ्या गावांनी अशा प्रकारची शपथ घ्यावी की मराठवाड्याला हैदराबाद गॅजेट स्वीकारून आरक्षण नाही दिलं तर आम्ही सरकारला सरकार बदलल्याशिवाय राहणार नाही, सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जे राजकारणी कुठल्याही पक्षाचे असो या आमच्या मागण्याला विरोध करतील त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जे आम्हाला मदत करतील, महाराष्ट्रात सगळ्याला मराठा समाजाला आरक्षण द्या, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, द्या, पण कुठल्या कायद्यात बसते ते बघा. पण पहिल्यांदा आमच्या घटनेच्या तीनशे एकाहत्तर कलमाप्रमाणे जे आमच्या हक्काचं आहे ते आरक्षण द्या म्हणून आम्ही सरकारकडे मागणी करतोय. सरकार ऐकत नाही आहे, म्हणून मला शेवटी आज उपोषणाला बसावं लागलं.
सरकारला मागणी केली होती की मी सतरा सप्टेंबरपर्यंत निर्णय घ्या, नाहीतर मी देहत्याग करतो. शेवटी सतरा सप्टेंबरला पालकमंत्री आमदार ज्ञानराज चौगुले व ग्रामस्थांनी मला विनंती केली की तुम्ही देहत्याग थांबवा, म्हणून देहत्याग थांबवला व मी पुन्हा आमरण उपोषणाला बसलोय. मी पाण्याचा थेंबी घेतला नाही, अन्नाचा कण घेतला नाही आणि हे काही झालं तर निर्णय लागेपर्यंत हा माघार नाही. ही माझी लढाई या पोरांच्यासाठी आहे. ही पोरं जी इथं बसलेली आहेत त्यांच्यासाठी लढाई आहे. माझं वय आता पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्ती झालेलं आहे. मी जगून काय करणार आहे? शेवटी यांना जगवायचं आहे, यांचं भविष्य अवलंबून आहे, यांचं भविष्य अंधारात पडलेलं आहे. म्हणून या पोरांच्यासाठी तरी सरकारला मी विनंती करतोय की तुम्ही पंधरा दिवसाचा वेळ मागितला आहे तरी तीस सप्टेंबरच्या आत सरकारने निर्णय घ्यावालाच लागेल. नाही घेतला तर मी पुन्हा माझ्या देहत्यागाच्या निर्णयावर ठाम आहे. त्यासाठी त्यांनाच आम्ही सहकार्य करू. कुठल्याही पक्षाचा, जातीचा, धर्माचा याच्यासाठी काही संबंध नाही. आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत. कुठल्याही परिस्थितीत शपथ घेणार व सरकारला सहकार्य करणार नाही. सरकारने या आमच्या घोषणेकडं, या इशाऱ्याकडं गांभीर्याने बघावं एवढीच विनंती आपल्या माध्यमातून करतोय. जय शिवराय.